शिवसेनेचे सातारा जिल्हा प्रमुख चंद्रकांत जाधव आज दिनांक 20 नोव्हेंबर रोजी फलटण दौऱ्यावरती आले होते. यावेळी सातारा जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर, माजी आमदार दीपकराव चव्हाण, फलटण कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती श्रीमंत रघुनाथराजे नाईक निंबाळकर आदी मान्यवरांनी जिल्हा प्रमुख चंद्रकांत जाधव यांचे स्वागत केले. यावेळी जिल्हा प्रमुख चंद्रकांत जाधव काय म्हणाले पाहूया.
आज आम्ही फलटण नगरपालिकेच्या निवडणुकीच्या संदर्भात माननीय रघुनाथराजे पिटूबाबा आणि संजीवराजे, त्याचबरोबर आमदार दीपकजी चव्हाण साहेब या सर्वांची भेट घेतली आणि आम्ही सर्व शिवसैनिक आणि हे सर्व आमचे प्रमुख नेते मंडळी आम्ही आज एकत्र नगरपालिका मोठ्या ताकदीनं लढवण्याचा निर्णय घेतला. धनुष्यबाणावर जे आमचे सर्व उमेदवार आहेत ते 100% कसे निवडून येतील या विषयावर आत्ता आम्ही चर्चा केली आणि सर्वजण एक दिलानं, एक मनानं आणि एका विचारानं सर्व नगरपालिकेतील आमचे सर्व धनुष्यबाणावरचे आणि आमचे सर्व उमेदवार निवडून आणणार अशा प्रकारचा निर्धार केला आणि त्याचा प्रचार आत्ता एकत्र हातात हात घालून आजपासून आत्तापासूनच चालू केलेला आहे.